तर बघा काय पत्रक याच्यात काय म्हटलं विषय, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी जिल्हा परिषद आस्थापना पवित्र पोर्टलवर जागा देत नसल्याने गुरुवार दिनांक 27 मार्च 2025पासून शासन प्रशासनाविरोधात बेमुदत धरणे आंदोलन करण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबत आपल्या संदर्भातील निवेदनाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सन 2024मध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेअंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनासाठी 70% रिक्त जागा भरण्याची कारवाई करण्यात आली. तसे एकूण पहिल्या टप्प्यातील पदभरतीमध्ये 21,678 जाहिरातीपैकी 18,034 पदावर उमेदवारांची शिफारस झालेली आहे. तदनंतर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 अन्वये लागू झालेल्या सामाजिक आरक्षणानुसार सर्वच व्यवस्थापनातील बिंदुनामावली तपासणीची कारवाई होणं आवश्यक आहे. यानुसार संबंधित जिल्हा परिषद स्तरावर बिंदुनामावली तपासणी करण्याची कारवाई सुरू आहे. याबाबत पाठपुरावा करण्यात येत आहे. सद्यस्थितीत पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्था, मनपा, नपा आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या सुमारे 10,025 रिक्त पदाच्या जाहिराती नोंदवण्यात आलेल्या आहेत. सदरची वस्तुस्थिती विचारात घेऊन आपण आंदोलन करण्यातून पराभूत व्हावं यासाठी आपण यासारख्या मार्गाचा अवलंब केल्यास त्याची सर्व जबाबदारी आपली राहीलची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे हे पत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.